नमस्कार शेतकरी बंधूंनो, Shri narayangiri agro YouTube चॅनलला पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत सध्याच्या पिरियडमध्ये खरीप कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात, कांद्याचे दरही मार्केटमध्ये चांगले आहेत आणि खरीप कांद्याची लागवडकडे लोकांचा कल जास्त या ठिकाणी दिसतोय. तर गेल्या 2 वर्षापासून, 2-3 वर्षापासून आपल्या शेतकऱ्यांना म्हणजे कांद्याच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाची भेडसावणारी समस्या म्हणजे कांदा रोप जे आहे त्याची व्यवस्थित येत नाही. कांदा रोप म्हणजे त्याची सड, मर, अतिरिक्त जादा पावसामुळं, जादा वातावरणाच्या बदलामुळं कांदा पिकाचं रोप आणणं या ठिकाणी कठीण झालेलं आहे. तर ते रोप खराब होऊ नये किंवा त्याची मर होऊ नये म्हणून या ठिकाणी कोणती काळजी घ्यायची? सर्वप्रथम त्याची बीज प्रक्रिया जी म्हणतो आपण बियाण्याची, ती करणं महत्त्वाचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो बावस्कर टेक्नॉलॉजीचं जर्मिनेटर, खूप जुनं असं औषध. एका किलोला 40 मिली, साधारणपणे 1 लिटर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 40 मिली औषध टाकायचं आणि त्या ठिकाणी त्या कांदा बियाण्याची एका किलोला 40 मिली या हिशोबाने बीज प्रक्रिया या ठिकाणी करायची आहे, जेणेकरून रोप तुमचं या ठिकाणी रोपांची उगवण क्षमता वाढणार आहे. 100% प्युरिटी तुम्हाला उगवणीमध्ये या ठिकाणी दिसून येईल. त्याच्यानंतर उगवणीनंतर रोप जी मर होती ती या ठिकाणी तुम्हाला दिसणार नाही. तर जर्मिनेटर हे एक औषध या ठिकाणी वापरायचं आहे. काही लोक या ठिकाणी जैविकमध्ये PBT Vijay agro कंपनीचं सुडो बॅसिलस आणि ट्रायको हे तिन्ही एकत्र मिश्रण असलेलं जैविक बुरशीनाशक या ठिकाणी सीड ट्रीटमेंटसाठी घेऊ शकता. साधारणपणे याचंही प्रमाण असंच आहे, एका किलोला 50 ml direct औषध तुम्ही त्या ठिकाणी वापरायचं आहे. सुडो ट्रायकोबॅसिलस हे तिन्ही असल्यामुळं कुठल्याही प्रकारची मर तुम्हाला त्या कांद्याच्या रोपामध्ये दिसणार नाही. तसेच रासायनिकमध्ये PCT GSP chemical, GSP कंपनीचं हे औषध आहे. हे सुद्धा सीड ट्रीटमेंटला एकदम चांगल्या प्रकारे काम करतं. याच्यामध्ये एक बुरशीनाशक आणि 2 कीटकनाशक असल्यामुळं खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी रिझल्ट याचा येतो. आता आपण बघितलं समजा बीज प्रक्रियाची औषधं, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे शेतकऱ्यांनी की बुरशी एक वातावरण बदल किंवा जास्त पाऊस झाल्यानंतर या ठिकाणी येते. तर आपण काय करायचं आहे माहिती का, जी रोप टाकण्याची जी जागा आहे तिला एक आपल्या पद्धतीने सॅनिटाईज करून घ्यायचं. सॅनिटाईज म्हणजे काय की निर्जंतुक त्या ठिकाणी करून घ्यायची. मग त्यासाठी काय वापरायचं आहे, तर तुम्ही जैविकमध्ये सुडोमोनस आणि ट्रायकोडर्मा एखाद्या खतामध्ये मिक्स करून तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आणि त्याला जोड हे रिबोझोम पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी, याच्यामध्ये व्हिटॅमिन बी, ई हे या ठिकाणी समावेश आहे. म्हणजे रोप उगल्या उगल्याला खायला सुरुवात करतं, पांढऱ्या मुळींची संख्या वाढते, रोपाची मर ट्रायको आणि डर्मा आणि सुडोमोनस हे जर जमिनीत टाकलेलं असेल तर उतरलेलं रोप 100% मरणार नाही. तसंच केमिकलमध्ये या ठिकाणी ट्रॉपिकल कंपनीचंही पण असं 1 किलोचं ट्रायकोडर्मा सुडोमोनस आणि 1 किलोचा ट्रायकोडर्मा, तो आता अवेलेबल नाही व्हिडिओमध्ये माझ्याकडे, पण असंच 1 किलोचा ट्रायकोडर्मा आणि 1 किलो ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस हे दोन्ही त्या ठिकाणी तुम्ही त्या रोप टाकण्याच्या जागेमध्ये तुम्ही वापरू शकता. त्याला जोड हे रिबोझोम घ्यायचा आहे. तसंच केमिकलमध्ये सॅनिटाईज करण्यासाठी तुम्ही साफ पावडर वापरू शकता. ज्या जागेमध्ये तुम्हाला रोप टाकायचा आहे त्याच्यात खतामध्ये मिक्स करून तुम्ही हे टाकून ती जागा सॅनिटाईज करू शकता. तुम्हाला साप नाही मिळालं तर तुम्ही मेटालॅक्झिल 35% हेही या ठिकाणी वापरू शकता. तर अशा पद्धतीने जमिनीचं सॅनिटाईज करून त्या ठिकाणी रोप टाकायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बहुतांश लोक काय करतात हे माहिती का, रोप हे असं फुकून टाकतात, म्हणजे ते उघडताशी पडतं, उघडं असतं ते बी, ते बी मोडवतं उगवतं, पण कडक ऊन पडलं किंवा थोडाफार पाऊस जादा झाला की उघडं पडलेलं जे बियाणं आहे त्याला फुटलेला जो अंकुर आहे त्या ठिकाणी तो वाळला जातो, कुजला जातो, सडला जातो आणि ते मरतं. तर याच्यावर पर्याय काय आहे माहिती का, की कांद्याचं रोप जे आहे हे पेरूनच केलं पाहिजे. पेरून केल्यानंतर इंच 1.5 इंच ते खाली जातं, 2 दिवस लेट उगवतं, पण 100% पूर्ण ताकदीनं उगवतं आणि पूर्णपणे जमिनीमध्ये बी गाडलेलं असल्यामुळं त्याची मर होण्याची शक्यता 90% कमी असते. तर मी शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो का रोप फुकून करण्याऐवजी तुम्ही पेरून करा. पेरून केलेल्या रोपामध्ये लागवड पण जास्त होती. 2 किलोमध्ये एकर एकर लावणारे लोक आहेत. सर्वसाधारणपणे फुकलेलं बी 3 किलो लागतं, तर सीड रेट त्याचा कमी होतो. तुम्हाला 2 किलोमध्येच एका एकरची पेरलेल्या बियाण्यामध्ये लागवड होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हे बुरशीनाशक वापरून किंवा हे जमीन सॅनिटाईज करून तुम्ही तुमचं उत्कृष्ट असं रोप या ठिकाणी कांद्याचं आणू शकता. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.